वैराग पोलीस ठाण्याची उल्लेखनीय कामगिरी. सोयाबीन चोरीमधील एकूण त्रेसष्ट पोती जप्त करून एकूण एक लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वैराग पोलीस स्टेशन हद्दीतील बोरगाव आणि सारोळे येथील दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आणि दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सत्तावीस पोते आणि छत्तीस पोते सोयाबीन चोरीस गेले होते, अशी फिर्याद वैराग पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली आहे. वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री कुंदन गावडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव साहेब, संताजी आलाट साहेब, संदेश पवार साहेब, सागर उमाटे साहेब, मुकुंद माळी साहेब, सुखदेव सलगर साहेब, आकाश पवार साहेब, अरुण माळी साहेब यांच्या पथकाने कसून तपास घेऊन दोन आरोपी ताब्यात घेऊन शंभर टक्के सोयाबीन ताब्यात घेतले आहे. चोरी केलेले सोयाबीन परत मिळाल्याने शेतकऱ्यांच्या तोंडावर हसू आले आहे आणि शेतकरी समाधानी झाला आहे व शेतकऱ्यांनी वैराग पोलीस स्टेशनचे आभार व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी P I Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. वैराग पोलीस ठाणे हद्दीमध्ये बोरगाव आणि सारोळे या ठिकाणी दोन सोयाबीन चोरीच्या घटना घडल्या होत्या. त्या अनुषंगाने वैराग पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर तीनशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस तीनशे तीन कंसात दोन प्रमाणे, तसंच गुन्हा नंबर तीनशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन कंसात दोन याप्रमाणे फिर्यादी गोरोबा चव्हाण यांनी तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचे तपास पोलीस हवालदार पवार हे करत होते, संदेश पवार हे करत होते. आणि सदर गुन्ह्याच्या तपा तपासादरम्यान तांत्रिक विश्लेषण आणि बाकी आणखी गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी दोन्ही गुन्हे हे सोयाबीन चोरीचे दोन्ही गुन्हे डिटेक्ट केलेले आहेत. त्याच्यामध्ये दोन आरोपी त्यांनी अटक केले आहेत आणि जवळपास एक लाख पन्नास हजार रुपयाचा असा पूर्ण जवळ शंभर टक्के मुद्देमाल त्यांनी रिकव्हर केलेला आहे. सदर गुन्हा हा शेतकऱ्यांचा सोयाबीन चोरीचा होता. खूप गांभीर्याने वरिष्ठांनी त्या तपास करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने संदेश पवार, उमाटे, मुकुंद माळी आणि सलगर यांनी खूप तांत्रिक आणि गोपनीय असा दिवसरात्र अहोरात्र मेहनत घेऊन हा तपास केला आहे आणि शंभर टक्के गुन्ह्यातला मुद्देमाल रिकव्हर केला आहे. धन्यवाद.
चव्हाण, राहणार बोरगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. वैराग पोलीस स्टेशन पवार साहेबांनी आमच्या सोयाबीनचा व्यवस्थित तपास करून आमच्या आम्हाला व्यवस्थित मिळवून दिलं.
वैराग पोलीस स्टेशनचे आभार आहोत.
माझं नाव सच्चिदानंद साहेबराव पाटील, मुक्काम पोस्ट सारोळे, राहणार तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझा माल पवार साहेबांनी मला ताब्यात दिला, त्यामुळे मला त्यांचा खूप मी त्यांचा आभारी आहे.